मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये खूप मोठं तुझं ड्रीम आहे आणि पहिलाच तुला असा विचार येतोय की लोक काय म्हणतील, घरचे सपोर्ट करतील का नाही. आणि मला हे पण माहिती आहे की तुझ्यामध्ये एवढ्या क्षमता आहेत की तो तुझा बिझनेस तू एका टॉप लेवलला नेऊनच ठेवशील. नवीन काहीतरी सुरू करायचं पण अजूनही चालू केलेलंच नाही आहे, फक्त आणि फक्त भीतीमुळे. मी चुकले तर, किंवा मी आत्ता चालू केला आणि उद्या जाऊन फेल्युअर आलं तर मी फेल्युअरला कसा सामना करू, ह्या भीतीने. कॉन्फिडन्स घ्यायचा आहे पण सोसायटीच्या नजरेत स्वतःला प्रूव्ह करायचं दडपण आहे. मी जर प्रूव्ह नाही करू शकले तर माझा मजाक इथे बनेल. आणि हेच जर तुझ्यासोबत घडत आहेच तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुझ्याचसाठी आहे, जिथे आपण आज बोलणार आहोत माइंडसेट रिसेटबद्दल. भीती, लोक काय म्हणतील हे बाजूला ठेवून आत्मविश्वासाचं पहिलं पाऊल कसं टाकायचं. लोक काय म्हणतील ही भीती तयार कशी होते? तुला आणि मला लहानपणापासून शिकवलं जातं, लोक हसतील, गाव काय बोलेल, शेजारी काय म्हणतील. आणि सर्वात मोठी समस्या ही फक्त आपल्यासाठीच असते, कारण घरचं एक्सपेक्टेशन, सोसायटीचं जजमेंट, त्याचा परिणाम कसा होतो, आपण डिसिजन घ्यायच्या आधीच मागे फिरतो. आता तुला एक एक्झाम्पल सांगते. एका महिलेला बिझनेस सुरू करायचं होतं, पण समाज म्हणजेच शेजारचे, आजूबाजूचे, घरातले पण तिला काय म्हटले, ही कशी करणार आहे, तुझ्याच्यानी होणार आहे का, जाऊ दे ना, घर सांभाळतो. पण इंटरेस्टिंग पॉईंट असा होता की तेच लोक नंतर तिचं यश पाहून क्लॅप करतात. म्हणून लोकांचं बोलणं टेम्पररी असतं, पण आपला आत्मविश्वास हा परमनंट असू शकतो आणि त्यांचं बोलणं पण आपल्या यशानेच बदलू शकते. तर ही भीती तोडायची कशी? तर आपण तीन प्रकारे ही भीती तोडू शकतो. पहिलं आहे, समजा तुला कोणी काही बोलत असेल तर तू त्यांच्यावर लक्ष केंद्रित न करता तुझा फोकस बदलणे. लोकांचं बोलणं वर्सेस आपला गोल हे तुला निवडायचं आहे. लोक 2 दिवस बोलतात, मग ते बिझी होतात. पण तू जर तुझं ड्रीम बाजूला ठेवलंस तर तुझ्या आयुष्यभरात ते मनात राहील की हे माझं स्वप्न होतं आणि स्वप्नच राहिलं. दुसरं आहे की तू छोटे छोटे पाऊल टाक. कॉन्फिडंट इन्स्टंटली येत नाही, तो छोट्या डिसिजनमधून हळूहळू वाढतो. आता का एक्झाम्पल सांगते, कुणी छोटा स्टॉल सुरू केला, सुरुवातीला लोक हसतील, पण डेडिकेशनमुळे, सातत्यामुळे ते कस्टमर अट्रॅक्ट होतात. त्यामुळे छोटे छोटे पाऊल का होईना तू टाकायला चालू कर. भीतीचं नाव घेऊन ॲक्शन कर. भीती काय माहिती का, फक्त फिलिंग आहे, ती फॅक्ट नाही आहे. मला लोक जज करतील हे ॲक्शननेच चेंज होतं. स्वतःला अफर्मेशन्स दे, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स दे. हो, मी हे करू शकते, मी करूच शकते, माझ्यामध्ये कॅपेबिलिटीज आहेत, अशा पॉझिटिव्ह स्वतःला मोटिवेट करणाऱ्या आणि हिंमत देणाऱ्या अफर्मेशन सतत देत राहा. आणि दुसरं एक काम कर, तुझं जे काही स्वप्न आहे बिझनेस सुरू करण्याचं त्याला तू असं व्हिज्युअलाइज कर जसं की तुला सक्सेस मिळाला आहे. चालता फिरताना, काम करताना प्रत्येक वेळेस तुझ्या मनात एक व्हिज्युअलायझेशन चालू झालंच पाहिजे की हो, मला सक्सेस मिळाला आहे, खूप साऱ्या ऑर्डर्स येत आहेत, खूप सारे कस्टमर आहेत, खूप मोठं नेटवर्क झालं आहे आणि माझा खूप फायदा होत आहे, माझं खूप नाव झालेलं आहे. असं झालं आहे यामध्ये व्हिज्युअलाइज कर. आणि सपोर्टिव्ह सर्कल बघ, म्हणजे जिथे कुठे तुला पॉझिटिव्ह लोकं मिळतात त्यांच्या सर्कलमध्ये राहायला सुरू कर, म्हणजे तुला चांगली एनर्जी मिळेल. आता भीती आणि लोकांचं बोलणं हे फक्त सावल्या आहेत आणि सावल्यांना जिंकू शकतो फक्त आणि फक्त उजेडानेच. तर खरा उजेड तेव्हाच मिळतो जेव्हा तू आत्मविश्वासाचं पहिलं पाऊल टाकशील. आजपासूनच छोटंसं स्टेप घे, त्या स्टेपनेच तुझ्या आयुष्यात मोठा चेंज घडायला सुरुवात होईल.